एकीकडे सायलीने तिचं प्रेम सुभेदार कुटुंबासमोर जाहीर केल्यानं अर्जुन खुश होतो, पण सायलीलाही मनोमन याचा आनंदच होत असतो. आता लवकरच दोघंही एकत्र येणार आणि त्यांचं एकमेकांवर प्रेम आहे हे कबूल करणार असं वाटत असतानाच सायली व अर्जुन यांच्यामध्ये दुरावा निर्माण होणार असल्याचं नव्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे. नवीन आलेल्या प्रोमोमध्ये शनिवारच्या भागात आश्रमापासून मैत्रिणी असलेल्या सायली व कुसुम खूप दिवसानंतर भेटतात. सायलीचं अर्जुनवर प्रेम आहे, पण अर्जुनचं तिच्यावर प्रेम असं गैरसमजातून सायलीला वाटतं. त्यामुळे इतके दिवस आपल्या मनात साठवून ठेवलेल्या भावना ती कुसुमला सांगते. हे सांगत असताना सायलीचे अश्रू अनावर होतात. सायली कुसुमला म्हणते, माझ्याही नकळत मी अर्जुन सरांच्या प्रेमात पडले, पण सरांच्या मनात माझ्याविषयी काही नाही. एकीकडे या गैरसमजामुळे सायलीच्या भावना दुखावल्या जातात, तर दुसरीकडे अर्जुन त्याच्या कारमध्ये बसून सायलीचा मोबाईलमध्ये फोटो पाहत असतो. त्याच्याही डोळ्यातून अश्रू वाहत असतात. अर्जुन म्हणतो, मला तुम्हाला घेऊन माझी बायको म्हणून मिरवायचं होतं, पण तुमच्या मनात माझ्याबद्दल काहीच नाही हे माझ्या आधीच लक्षात यायला पाहिजे होतं. स्वतःची समजूत घालत असताना अर्जुन दुखावलेला असतो. अर्जुन व सायली यांचं एकमेकांवर प्रेम असूनही दोघं ते लपवत आहेत, परंतु त्यामुळे दोघांच्या मनात एकमेकांबद्दल खूप मोठे गैरसमज निर्माण झाले आहेत.